उद्योजकाकडून पाच लाख रुपयांची लाच स्वीकारल्याच्या आरोपावरून न्यायालयीन कोठडीत असलेल्या शर्मा याच्या कोठडीत वाढ झालेली असून तीन नोव्हेंबरपर्यंत न्यायालयीन कोठडीचे आदेश सीबीआयच्या विशेष न्यायालयाने दिले आहेत. सी जी एस टी विभागाचे अधीक्षक हरिप्रकाश शर्मा यांनी पन्नास लाख रुपयांची लाचेची मागणी करून बावीस लाख रुपये तडजोड करून त्यापैकी पाच लाख रुपयांची लाच स्वीकारताना पुणे येथील सीबीआयच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने हरिप्रकाश शर्मा यांना रंगेहात पकडल्यानंतर त्याच्यावर गुन्हा विविध कलमान्वये दाखल करण्यात आला होता. चौदा ऑक्टोबर रोजी त्यास अटक करण्यात आल्यानंतर पुणे येथील विशेष न्यायालयात त्यास उभे करण्यात आले होते. दोन दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली होती. ती मुदत संपल्यानंतर तीस ऑक्टोबरपर्यंत न्यायालयीन कोठडी देण्यात आली. त्यानंतर त्याला पुन्हा न्यायालयात उभे करण्यात आले असता तीन नोव्हेंबरपर्यंत यात वाढ करण्यात आल्याने हरिप्रकाश शर्मा याचा न्यायालयीन कोठडीतील मुक्काम वाढलेला असून उद्योजकाच्या कंपनी कार्यालयात हरिप्रकाश शर्मा यांच्यासोबत आलेले अधिकारी अर्पित, विशाल, अखिलेश यांची विभागीय चौकशी करण्याची मागणी उद्योजक यांनी सी जी एस टी आयुक्त नाशिक यांच्याकडे लेखी तक्रार केली. C C T V footage, audio, video recording हे पुराव्यादाखल आयुक्त यांना याचं पेन ड्राईव्ह सुपूर्द करण्यात आला. चौकशी अंती कारवाईचे आश्वासन आयुक्त यांनी तक्रारदार यांना दिल्याने संबंधित अधिकारी यांचे धाबे दणाणले आहेत. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी सागर मोरवणी.